वहिनी वहिनी स्वयंपाक झाला?
काय आहे? कसला स्वयंपाक?
जेवायचं होतं. हा,
कसलं जेवण? नाही, कसलं जेवण पाहिजे तुम्हाला? हा, नाही म्हणजे मग मला काय मला काय काम करायलाच नको का?
कसलं जेवण म्हणजे बोकड्याचं ते? मग तू काय जेवायला दे बरं म्हणा, कसलं जेवण?
हा, आणि सकाळी गचलून
मग तू काय बोकड्या देऊ राहिली काय मला?
नीट आम्ही तुम्हाला सांभाळतोय, समजलं ना?
मग समाज उपकार नाही करीत, उपकार करीत नाही तू.
त्यामुळे नीटच बोलायचं. उपकार उपकारच करते मी, समजलं ना?
सांगेल तेव्हा जेवायला दे जाय. हा, मला उपकार करती
उपकारच करतेय. हा, आणि सकाळी एवढं गचलून गेलं ते कुठे गेलं सगळं?
कळलं का तू? आगून काय लागलं का?
कामाचा तर काही पत्ता नाही तुमचा.
आगून आलो.
शी, हागायचं पण सांगते, बोलायची शिस्त नाही तो माणसाला, खरं सांगते.
हा,
हा, मग जा ना, जा ना इथून.
तुझ्याजवळ काय बोलत ती? हा,
जेव्हा तुमचा भाऊ येईल ना तेव्हा इथे यायचं.
कुठे तो बाडकाऊ? कुठे कुठे तो बायकोच्या पाय पड्या?
तो प- काय नाही नाही, नीट बोला, समजलं ना? हा झाडू बघितलात ना, माझ्या नवऱ्याला शिवाय देत अहो, तुम्हाला काही लाज बाई काय वाटते की नाही?
हा, ए आई भाऊ भाऊ काही करेल.
हा, काय कराल म्हणजे?
हा,
म्हणजे असे शिवाय देणार तुम्ही? चार लोक ऐकत नाही तिकडे.
जाय नाही का ना तुम्ही तसं चालवलं मा भोवती.
हा,
हा, मग किती त्रास देते मग?
काय चालवलं? काय चालवलं? मग बरे, आता ठणठण तुम्ही उभे आहात ते एका पा नाही ना,
आहे का वेळ? आहे का वेळा? आहे आहे का वेळा काय प्यायला?
नाही वेळेवर खाय प्यायला नाही म्हणून एवढं तोंड तुमचं वाचतंय का?
हा हा, फार जीव चालला इकडं.
पायावरती उभे आहेत ना तुम्ही तुमच्या. का- काय जीव चाललाय?
हा, दे ना. झालं का?
हे बघा, सकाळी खाऊन गेलात नक्की डायरेक्ट चार वाजता यायचं जेवायला, ठीक आहे?
हा, नाही हो, मला
सतरा वेळा तुम्हाला इथे द्यायला नाही, इथे काय गोण्या भरल्या नाही धान्याच्या, ठीक आहे?
माझ वावरातलं काढून खाता तुम्ही.
खाता म्हणजे?
मग
आणि तुम्हाला सांभाळत नाही आम्ही, करून घालत नाही तुम्हाला?
हम्म, सकाळी म्हटलं आंघोळीला पाणी देत दिलं का?
कशाला रोज आंघोळ करायला पाहिजेत?
हा, मग
नाही, पाणी गरम करा त्याला सरपण लागत नाही. हा
हम्म, तो नवऱ्याला घालते आंघोळ. हा हा,
हा, माझ्या नवऱ्याला घालणारच ना, तो नवरा आहे माझा. हा, हे तुमच्या अशा जाच तुमची बायको तुमच्याकडे टिकली नाही, समजलं ना?
ते माय मी पाहिजे.
हा, जावा आता, माझं डोकं खराब करू नका.
हा,
सकाळ सकाळ मला पनवती लावू नका. निघा इथून आणि चार वाजता जेवायला येत जा.
जेवायला दे.
काय जेवायला दे? अरे हे काय? तू तुम्ही बाहेर बघू अगोदर. हे बघा, तुमचं हे दोन तीन वेळा झाले, समजलं ना? भाऊ नसताना घरामध्ये येणं. तुम्ही आता निघा पहिले इथून अगोदर.
काय रे, काय चाललंय?
प्रत्येक वेळ आलात का तुम्ही?
काय
काय रे, मला का बरं जेवायला देत नाही तुझी बायको?
तुला सांगितलंय ना, तिचं जाऊ आवरण जाऊ, तुला वर ठेवू देईन.
आता किती वाजले पाय बरं.
किती वाजले? आम्ही जेवेल का तू?
बारा, फक्त बारा वाजलेत बस.
लागेल भूक लागा. फक्त तुला खायचं बस, खायचं झालं का विषय मिटला. खायचं ना आंब्या खाली झोपायचं, दुसरं कामच नाही तुला.
नाही मग
मग करू काय मग मी?
हा, काय करावं?
काय करू दुसरं?
तुझं स्वयंपाक बाकी असेल, ती मेकअप करते का?
मग काय करते एवढा टाइम? तिला माहित नाही का भूक लागत यायला?
मेकअप चालू आहे तिची.
याला कोण ओळखायचे आता मेकअप करून?
कोणाला काय म्हणजे आम्हाला नाही लागत इकडे तिकडे.
म्हणे मला सांभाळत नाही काय नाही, माझ्या शेतीवर बसून तुम्ही लोक खाताय म्हणे.
कोणचं ऐ तुझ्या शेतो तू तू जग मार तिकडं, कर तिकडं.
हा,
हा, तर तुला सांगितलंय ना, तीन तीन बारा शेती शेती म्हणू नको.
हाय.
शेती शेती ती मारे म्हणू नको.
तुम्ही मला वेळ द्यायचा कायला?
तूही भाकर बंद करू आम्ही.
हा.
त्यावेळेस साहेबाचा फोन आलाय.
आणि बघावं तेव्हा आतमध्ये येतो आतमध्ये येतो तुम्ही नसल्यावरती. हे काय चाललंय याचं?
तुझी भाकर बंद करू शकतो मी शानात.
का बरं बंद करशील?
बंद कस म्हणजे
आई बापा तुला हे शिकवलं का?
काय
हम्म
का बा तो भावाचे स्वयंपाक जेवण खाऊन बंद कर म्हणून?
आणि तुला फक्त खादीला शिकवलंय.
हा
तू ना हे मला बाकीचं उदाहरण देतो.
हा ना?
हा
म्हणजे मा वेळ टाइम आला म्हणून का?
आम्ही जेवल्या सुद्धा मध्ये यायचं नाही.
नाही नाही, मा वेळ टाइम आला म्हणून मला बायको असते तर आठ वाजता जेवायला दिलं असतं.
गेल टाइम तो हाताने आणलाय. हा
या असं बकासुरामुळेच ती निघून गेली ना, तिला सारखं
हा
आठ वाजता जेव्हा दिला असत.
रांधावं लागायचं म्हणून.
तू बोल नको का जास्त?
हा
अरे
नाही एका राट्यात मारेल तुला,
बघितलं,
अय अबाय
राट्यात मारेल तुला.
बघा तोंडाचं
अय हात खाली कर, हात खाली कर, तुला सांगतो.
हा
बायको माझी रुबाब नको तू करू.
मग ती कायला बोलायची मग?
मग ती बोलन ती करते करते तुला करता करते एवढं.
हा काय करते काय?
हा स्वयंपाक पाणी करते सगळं.
हं?
हा
रात्री म्हटलं करू द्यायचं, करू दिलं नाही.
काय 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 मी तिची भाजी तिकडे खायची ना वावरात कच्ची जाऊन.
मेथीची भाजी. हा हा हा
ए, इथं हा मला साहेबाचा फोन
तुमच्या पद्धतीनेच पण भाज्या करायच्या.
बघितलं कसं बोलतोय?
येतो.
हा
हा मग तुम्ही नसलं तर काय होत असेल?
नाही नाही त्याला देऊ नको.
चाल वहीन, चाल
काय चल? अहो ऐकता का? इकडे या, इकडे या.
चाल वहिनी
काय चल? मी तुम्हाला सांगितलं ना चार वाजता यायचं म्हणून.
जेव.
तुम्ही निघा पहिले इथून अगोदर.
मग मी येणारच नाही संध्याकाळी पण.
नका येऊ, निघा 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 निघा. लोक माझ्या बघायला लागले, जा आमची इज्जत घालू नका, जा. बघा तेव्हा खायला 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 जसं काही इथं धान्याच्या पोते याच्या बापाने आणून ठेवले तर रचून ठेवलेले आहेत.
काय रे चप्पी?
काय
अरे मग त्याला घालायचं तसं बाका तुकडा तू काय तू देवा ते पाण्यात पाहत्याला.
काय डोकं फिरलंय का तुमचं? सकाळी तो दोन भाकरी खाऊन गेलाय तो चुरून बिरून चांगल्या.
अरे तो खरं झालं पण आमचं रक्ताचं नाते, माझा भाऊ तो काय केलं ते.
हा आणि मग किती वेळा मी त्याला देणार? खा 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 प्रत्येक वेळेला. जरा खाल्लं का दोन तासांनी आलाच, जरा खाल्लं की दोन तासांनी आलाच. हा
जाऊ दे, खाऊन दे, खाऊन दे, खाता ते खाऊन दे.
खाऊन दे.
का तुझ्या बापाचे करून नाही नीट.
मग ठेवा एखादी बाई इथं रांधायला, जेवण करायला.
का बरं का बरं
का मी त्याच्यासाठी आहे का?
मग केल्याने काय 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 दिलं तुला?
अरे पण काय काही लिमिट आहे की नाही खाण्यामध्ये? हा नुसता खा खा सुटतो, कसा झालाय तो असा टमच्या टम.
जाऊ दे भाऊ दे, त्याच्या बापाचं म्हणून खातोय.
नाही माझं काही दुखतच नाही का करताना? मला त्रास होतच नाही का?
बरं आपल्याला चार पोर झाले असते तर, चार पोर झाले असते.
हा
अरे नाही ते दृष्ट का आपल्यालाच भेटणार नाही. तू काय एवढी तक करते?
मला ना आता लय कंटाळा आलाय, मी तुम्हाला खरं सांगू तर. एक तर तुम्ही एक काम करा, एक तर तुम्ही त्याला इथे ठेवा, नाही तर मला तरी ठेवा. मी आता यांना लय वैतागले, दया करा माझ्यावरती, समजलं ना? दया दया समजते तुम्हाला?
हा का?
हा पोरं पण तुमच्याकडे ठेवा. मी एक पाच सहा महिने ना घरी जाते निघून.
तू तिकडे गेले मग आम्हाला बाकी तुकडा कोण गेली?
कशाला सांगा ना त्याला, तो तुमचा भाऊ आहे ना, तुम्ही म्हणताय ना की तो आमचं एक नातं आहे असं तसं करेल तो भाकरी, त्याला काही येत नाहीत.
बाकी तुकडा कोण गेली?
जे त्याची बायको गेली त्याला टाकून, त्यावेळेला तोच तर करत होता ना, आपण त्याला इथे घेऊन आलो.
बरं मग त्याला डोकं काय लाव तुम्हाला सांग, काय काय डोकं लावलं सांग.
तुम्ही एक काम करा, <clears throat> तुम्ही त्याला एखाद्या अनाथ आश्रम मध्ये ठेवून या बस.
म्हणजे येऊ दे चला, मी लावतो काय तू लोक येऊ दे काय येऊ दे येऊ दे तू येईन आता, येईन येईनच तू आता पाहून येऊ दे.
हम्म तुम्ही ठेवून या त्याला अनाथ आश्रम मध्ये. जर आठ दिवस झालं का जाच तिकडे मार्केटमध्ये, ह्या आण ते आण. हा हा तुम्ही बघा त्याला बस.
हा
मला आता ते अति झाले ते फार.
बरं बरं.
आता झालं का नाही अजून पण का गा? हा तुला उपाशी मारायचं का मला?
काय उपाशी म्हणजे?
मग
किती वेळ झाला तुम्ही जाऊन? फक्त अर्धा तासच झाला ना जाऊन.
मग तू तर मला इतकं करते बरं स्वयंपाक.
हा जरा आवाज खाली करून बोला माझ्याशी, समजलं ना?
काय आवाज खाली करते?
हा प्रत्येक वेळेला नुसतं उठून सुद्धा माझ्यावरती लाज नाही वाटत का तुम्हाला?
हा तुला लाज नाही वाटत का मग?
हे बघा मी दरवाजा लावून घेईन आणि कद- काय मला लात देणार तुम्ही?
ए दरवाजा लावायला लाताच नीट करेल मग. हा दरवाजा.
ऐकलात का? हो इकडे या, इकडे या.
हा
काय रे
मला लाताने मारतो बघा हा.
तू काय करत होता घरात?
हा
तू एवढी मिसेस वाढले का?
मग विशेष वाटलं म्हणजे
म्हणजे मम्मा बायकोला त्याला मारायला
बघ तर.
म्हणजे तू ऐकाय ऐकत होता घरामध्ये?
हा खाणार तर खाणार
ऐकत होतो
हा
ऐकत.
तो नखरे ऐकत होतो, खरं काय खोटं काय ती मला सांगायची.
हा
हा
म्हणून मा भाऊ त्या जातीचा नाही, पण
हा ना?
हा
तू लई नालायक भाऊ आहे.
हा
नाही नाही तू तुझ्या लायकीचं नाही.
चांगलं खाऊन खाऊन चांगलं खाऊन खाऊन तुझं तोंड वाजायला लागले तो.
नाही ना
नाही ना, मी सगळी तयारी करून बस गेलो भाऊ.
हा
धर
काय
जा, निघ इथून, निघ निघ आणि यायचं परत आमच्या घरी, समजलं ना?
धर लिख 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 लिख.
म्हणजे काढून देऊ राहिला का तू
हा जाय
हा
बायकोचं ऐकून?
जाय तुला काय. हा हा ऐकतो बायको जाय जाय.
हो.
ए बायकोच्या पाय पड्या
हा ये पाय पाडे मग तुला
हम्म
तो अहो तीच वेळ येणार रे.
काय तू लिखतो का मार खातो आता?
हम्म
हा
मार खातो का? शिस्तीत लिखतो का?
बघ किती तोंड वाजवतोय.
लय मार खायची तू, गपचीच लिख.
पैसे
कसले पैसे, कसले पैसे?
पैसे बिसे नाही माग तो काय तो काय मला ठोकायला दिलं नव्हतं माग.
हा
हम्म मग तुझ्या बायकोचं केलं पूर्ण मी तिकडं. लिख.
निघा, ले खाऊन खाऊन ले चरबी आली होती ना, निघा आता.
हम्म
आता बाहेर जाऊन ना भीक मागा आणि मग खात बसा.
बर दाखव तुम्हाला, दाखव तुझं आता
हा जा, आम्हाला पण बघायचंय काय दाखवतं ते.
तू काय दाखव काय दाखव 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 काय दाखव काय दाखव.
दाखव.
निघा निघा निघा, जास्त अंगावर धमक्या देऊ नका.
ए लोट लाट नको करू. ए बाय.
अरे अबे अंगोर यायचं
बघितलं कसं अंगावर येतो माझ्या?
हा
अंगोर येतो
बघितलं? हा
या चांबडते का ते?
अंगोर यायचं. अरे माय बायको कशी असू
हा बघितलं कसं शिव्या घालतोय?
हा
कशी असू, अरे तुला या गुन्ह्यानेच उचकून राहिली होता बाहेर.
हम्म आणि बायको
हा
लिख लिख गप्पे पुढे तोंड
पण ह्याच गुणाने गेली तुझ्या.
हा
लिख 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 पुढं. या महाबायकोला फिरू फिरू बोलवतोय.
बघितलं, कुठे राहायला जागा नाही, खायला कोणी घेत नाही, तोंड कसं वाजतं बघा त्याचं.
आता झालं तुझ्या म्हणत होतं मग मला बाय बाय जगा ना काढता एखादा.
हम्म झालं, येऊ दे त्याला परत बघतेच.
चला आता आहे ना भाऊ, भावाने दिलाय काढून. आता काय खरं नाही माझ्या जीवाचं. आता कुठं जावा, कुठं एखाद्या मंदिरात राहावा, कोणाचं मागून खावा. आता थोडासा आराम करतो. चालू चालू थकलेलं आहे आता. बसतो तर सगळीकडं रस्त्याने कोणी येणारे जाणारे आहेच. ते बाबा आहे.
बाबूराव भाऊ,
काय झालं, असे काऊन बसले?
मग आता कसे बसती, घरच्या भावानं भाऊजाईने दिलं काढून.
आवाज तर पार खोल गेलाय, काय खाल्लं का नाही?
काहीच नाही, सकाळपासून काहीच नाही. तेच म्हणलं तिला, झाला का स्वयंपाक? नुसती कुताड्यावानी धावून सुटली. आणि तो ब- बाडकाऊ भाऊ बायकोचा पाय पड्या तो असा ऐकत सुटला घरात बसून. मग मी तिच्यावर धावलं तर मग लगेच आला धरायला मला.
बापा.
ते आहे म्हणा, तो पाहत होता म्हणा मा बायको तू काय बोलतोय. हा हा, पोटा वाचून मारू सुटले.
काय ग, झालं का पाणी लावून?
हो, पाणी लावून झालं. हे बाबूराव भाऊ पहा ना, मी पाहिलं तर बसले तसे थंडेगारून. भांडणं झाले वाटतं आज बी.
काय झालं बाबूराव?
काय भाऊ, भावाने दिलं काढून, घराच्या बाहेर दिलं काढू भाऊ भाऊ जाईना.
हा, शिरपान तुझ्या वहिनी ना?
हा.
अरे काय यांना एक मस्ती येते, काय कळलं ना बाबा.
लय नालायक शिरप्या, लय नालायक.
हा?
मोठा असून काय उपयोग नाही रे, काय उपयोग नाही.
अरे अरे अरे, तुझी बायको जशी गेली तसं तुझं वाईटच दिवस फिरला म्हणायचं.
बस बस.
म्हणजे तुला सगळं कपडे लत्ता घेऊनच बाहेर काढलं का काय?
हा, डायरेक्ट म्हणा तू तिकडेच झोप आणि तिकडेच राह म्हणा. आतरायला पांघरायला काय गोण्या दिल्या फक्त.
आईला काय भाव आहे बघ.
कायच नशीब काढले या ब- या बाबूराव भाऊन. हा, एवढं राबू राबू घ्याव का बरं?
लय कष्ट केले रे.
हा, तो पण फुकट खात नाही ना ग.
तेच ना मग, असं नोकऱ्यासारखं काम सांगता. रोज भांडण असतं बुवा याच्या घरी, रोज भांडण असतं.
जेवण बिवण तर केलंस का बाबा?
नाही रे भाऊ, जेवायवरूनच भांडणं झाले.
अरे अरे
ती म्हणा आताच बारा वाजले, म्हटलं मग काय पाच वाजता जेव घालते का म्हटलं मला. हा?
अं, पाय चहा घ्या, प्याला का नाही?
काय आता चहा पाणी तोंड नाही धुतलं, आंघोळ नाही घातली, काहीच नाही, काहीच नाही.
बरं तुम्ही रडू नका, शांत राहा बरं.
अरे, गप गप, जाऊ दे, रडू नको.
मी तुम्हाला
हे बघ, जाऊ दे, मरू दे. कसं हे लक्षात ठेव, आपल्याला तर घरी कोण आहे का?
तेच ना मग.
तू एक काम कर बाबूराव, हा आमच्याच घरी राहा, आमचाच भाऊ म्हणून राहा.
काम नाही केलं तर चालतंय.
काय माहिती का घरा, आता शेजाराला आपण एकूण राहिला, त्यानं जर पाहिलं तर तो म्हणजे यांच्याकडे थांबला का बाबा बांधा चिड.
हा,
हा.
असं नको विचार करू. हे बघ, नाहीतर मी लहान होतो तेव्हा तू पण मला चांगली मदत केलीस ना.
हा, तुला करायचो मदत मी.
हा मग नको विचार करू त्या गोष्टीचा. मी तुझा बारकाच भाऊ आहे असं समज आणि माझ्या घरी राहा बिनधास्त तू. जे आम्ही खाऊ तेच खाशील ना, का दुसरं काय खाणार आहेस तेव्हा?
नाही.
मग दोन घास खाल्लं तर काय बिघडत नाही आम्हाला.
तुला काही पोर सोर आहे ना?
हाय ना, दोन पोरं आहेत. हा, आपल्या घरी राहिलास तरी चालेल, त्या पोरांवर लक्ष दे.
हा.
काय आहे, आम्ही तर घरात नसतोच.
चालन चालन चालन.
वहिनी वहिनी थांबलं चालेल का?
हो, काहीच अडचण नाही बाबूराव भाऊ. आता आम्ही का, मी लग्न झाल्यापासून तुम्हाला ओळखते, चावट चावट थोडी येते. हा, किती समजदार माणूस आहे, नुसता राब राब राबतो तरी.
लय बाई रायवळ, लय बाई रायवळ ती.
नाही नाही नाही, खरं झालं, तुझी ती भावजाई आहे ना नुसती भांडकुदळी.
लय
तो सिरपा मला भेटला पाहिजे, त्याला बराबर सांगतो मी.
पाहिलं बाबा. अहो, तो पण बायकोच ऐकतो ना, त्याला कळत नाही का बरं?
हो, लय लय बाडकाव, लय बाडकाव. बायको पुढे त्याचा शब्द चालत नाही काही.
रक्तमासाचा भाऊ आहे, दीड
हा.
आणि मग
दिवसात बायकोच ऐकू राहिला.
नाही नाही, एक काम कर बरं.
हा.
आज माल इष्ट खातोय, त्याची लाज नाही वाटत त्याला.
हा?
नाही तुझी इस्टेट आहे बरं का, त्या शिरपाला आहे ना मीच विचारतो, तू काळजी करू नको.
मला तर असं वाटतंय अं, बाबूराव भाऊ तुम्ही तुमच्या नावाची इस्टेट तुमच्या नावावर करून घेतली पाहिजे. काय नादी लागतात त्याच्या?
नाही मी करूनच गेला आता मला आहे ना पैसा लागतो नाव करायला त्याला.
काय दुकान गिकान टाक.
काय नाही, सगळा खर्च मी करतो पाहिजे तर, तो भिवू नकोस.
हा.
आणि चल बरं त्याचा शिरपा काय म्हणतो त्याचा पण बघतो मी.
चला.
नाही मला नको नेऊ, तुम्ही दोघं जा. वाटलं तर मला बाबराव कुठे आहे म्हणा.
बरं मी विचारतो.
असं कर बाबा, मला काय नेतो वाटलं मग मी येतो हळूहळू वाटलंच तर.
नाही चला ना आमच्या संगत चला ना.
नाही सोबत चल घरी चल आणि मग मी नेतो जातो आम्ही.
हा
हा चालेल.
हा चल पहिला घरी चल.
पाय तू काय म्हणतोय तो. चला.
उठ हळूच उठ.
वा रे वा भाऊ, काय चटया चुट्या दिल्या बाई, कागदन कुगद झोपायलं.
सगळा हा.
काय लाज आगीजा वाटतं काय लोकायला? हा
चल.
गरीब भेटलं म्हणून त्याच्या लगे मुळा फ- खेटूनच उपटायचं का त्याला?
चल बाबराव चल घरी जाऊ आता मस्तपैकी. पहिलं जेवण कर, मग काय असेल ते बघू आपण.
हम्म.
हा हा
भूक भूक लय लागली हो.
हा चल चल घरी चल.
अरे आले.
बरं झालं आलास.
का वय का वय का बरं
गाडी बंद कर, गाडी गाडी बंद तरी कर. का बरं म्हणजे काय विचार?
अर्जंट आहे आम्हाला शॉपिंगला जायचं शॉपिंगला.
नाही आम्हाला वेळ नाही, आम्हाला जायचंय. चला. हा
अरे गाडी बंद कर, शॉपिंगला चालला, गाडी बंद कर.
काय करू गाडी बंद?
काय बळजबरीच आहे ही, बळजबरीच आहे नाही.
उतर खाली जरा, उतर खाली.
बस. अरे इला शॉपिंगला जायचंय,
अरे शॉपिंग नाही महत्वाची, उतर खाली.
लग्न आहे लग्न आम्हाला जवळ
अहो, माणसासारखे माणसं बोलू राहिले तुम्हाला आणि तुम्ही शॉपिंगला निघू राहिले.
हा
दोन मिनिटं तुम्हाला टाइम नाही का?
कोणाचं लग्न आहे? कोणाचं लग्न आहे?
तिच्या नातेवाईकाचं काय म्हणतो?
हा का काय म्हणतो म्हणजे? अरे काहीतरी लाज वाटली पाहिजे शिरपा तुला.
काय
हा अय तू तर बोलू नको, मी त्याच्याशी बोलतोय
हो लाजबीज काढू नका, कळलं ना? का बोलू नको?
माणसाच्या मनात तू
ना.
पण तुम्ही तुम्ही का आम्हाला बोलता?
कशाला बोलते बाई, थांब ना थोडी.
तुम्ही शेजारी आहेत ना?
का बोलताय म्हणजे? लाज वाटायला पाहिजे ना तुम्हाला शेजारी म्हणायला.
ए ए तुला काय चोरला काय आम्ही? काय तू तुला तुला काय कांड आहे का आम्ही? काय लाच काढली तू आमची?
अरे तू भावाला घरात ना हाकलून दिलास तुझ्या भावाला.
कोणता भावाचा? भावाचा गुण तशी
काय गुण आहे त्याचे?
हम्म हम्म
गुण आहे मग गुण
काय गुण आहे रे?
माजुरी आहे, माजुरी एक नंबर.
आहे तो भाव जवळ धावतो, भाऊ जवळ धावतो.
हा का?
काय बायको का तिची?
हम्म
बायको तिची
मग आता बारा बारा वाजता तुम्ही खायला देसाल तर राहणारच ना.
अरे
हा का?
हा
तुला लय तुला लय पुळकाय ना, तुझ्या घरी घेऊन जाय.
बाई हा
बरं, आमच्याच घरी घेऊन जातो आम्ही.
नाही
हा जाय
हा आमच्याच घरी घेऊन जाणार आहे
चाललोय घरी घेऊन, नको सांगू
जा जा जा.
आम्ही.
बरं का.
दिवसातून आहे ना सहा वेळा खाईल ना तेव्हा तुम्हाला कळेल की बकासूर कसा येतो.
वा वा वा, असा कोणता माणूस नाही दिवसात सहा वेळा खाणारा.
दोन दोन तासाने येतो गचल्याला, बघा तुम्ही आता
हम्म. पंधरा पंधरा
त्याला काय भूतपलीत लागलं का? काय बी बोलायचं.
कळेल आता.
पंधरा पंधरा मिनिटाला याला पळतो सारखा.
हा
हा मग जाऊ दे ना, त्याचा त्या पोटाला खातोय ना.
हम्म.
आपण कुत्र्या मांजराला भाकर टाकतो हा दहा अकरा वाजता त्याला भूक लागते.
हम्म
हा तर माणसासारखा माणूस आहे.
बाई एवढं वरना करू नको बोलू, तुला
हा
होय
लय आग ते घेऊन जाय त्याला.
ए नीट बोल बरं का सिर्फ.
हा आम्हीच घेऊन जातो.
हा हा जा जा.
हा चांगलं बोलतोय तुला.
बरं ना करून बोलू नको म्हणे.
हा चांगलं बोलतोय.
हा, वाकडा शिरायला लावलास ना तर लक्षात ठेव मग.
मी मी काय तो आम्ही त्याला हाकलून दिलाय ना, त्याला रस्ता दुसरीकडे जाईन. तुम्हाला काय कळकळ आहे? तुम्हाला काय कळकळ तिची?
काय कळकळ म्हणजे? अरे किती केलं तरी तो गावातला आहे, शेवटी भावासारखा आहे माझ्या.
मग जा की एवढं पोरगा आहे तर घेऊन.
मग भावासारखं ते जाय घरी घेऊन कर त्याला सांभाळ
हा
नाही चालतं सांभाळ तुम्ही.
मग समजेल,
सांभाळ सांभाळ.
एक काम कर मग, आता
काय
चांगलं समजेल.
आडकाच बोललास ना मग मी पण आडकाच बोलतो.
हम्म. तो काय समज बोलायचं?
काय संबंध म्हणजे? भाव आहे माझा पण तो.
काय भाऊ
अहो
हा माझा भाव आहे
कुठला भाऊ?
आम्ही गावातले म्हणल्यावर आमचा बी
तो.
आजचा भाऊ बोकंडी.
थोडाफार काय अधिकार आहेच ना.
एक काम कर, त्याची जी काय अर्धी हिस्सा वाटणी असेल ना जमिनीची
हा
हम्म.
ती देऊन टाक.
तू काय तू काय आमचा बाप नाही.
अय, तुला गावात राहायचं आहे ना?
हा तू नको आम्हाला शिकू. हा गावात तू गाव गाव तुझ्या बापाच आहे का?
म्हणजे हा
हा
बाबा अरे तुझी भाषा नको करू.
शिरपा तुला पण चांगलं सांगतोय, नाही तर तुला माहिती आहे मग.
हा हा आमच्या बापाचं निविष्ट ते आम्ही कसं निर्णय लावायचे पाहू.
म्हणून त्या बायकोचं ऐकून त्या बा- भावाला बाहेर काढतो रे.
नाही मग बायकोच तुझी बायकोच ऐकल मग.
हा तुझी बायको इतकी शानी आहे का रे?
हो
आहे त्याला जमीन थोडी.
ए, नीट बोला.
हे बघा बघा कसा हात
पाय पाय
आ, कुठं हात उचलला त्याने?
उचलतो बघा माझ्यावर.
हा
हा बघा तसं त- हात बघ त्याचा.
बाबराव इकडे उभा राहा.
अहो तुमच्या तोंडामुळे ते तसं झालाय.
हा
या बाय मी
हा
हा
काय होतो त्याच्या बापाची जमीन आहे मी काही नाही म्हणत नाही. तुझा मरण ना मग तुला जायला यायला तर खर्च करून टाक आम्ही.
अरे बापरे,
मला आता मला
तेच ना.
मौतीला खर्च करणार.
नाही नाही आणि बोलतो तुम्ही इस्टेट द्या म्हणून त्यांनी का खाल्लं पिल्लं नाही आमच्याकडे, आम्ही त्याला सांभाळलं नाही.
फुकट खाऊ घातलं का?
आपण मग राब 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 बोला बी ना
फुकट
आईला ही मागणं आली
तुम्ही
फुकट खाऊ फुकट खाऊ घातलं का?
आणि तिकट झाली होय.
फुकट खाऊ घातलं का?
बरे
मी करते तुझं काम धंदे.
या बाय काही म्हणलं भावापेक्षा मा बायको जीव जास्ती.
उपाशी तापाशी काम करून घेता तुम्ही त्याच्याकडून.
हो
हा तुम्ही ते मला डोकं नका.
नाही नाही मला तर माहिती आहे रे तू बायकोच ऐकी आहेस.
हा ऐक ऐकतो.
न तू बायकोच नाही ऐकत का?
कोण? मी नाही बायकोच ऐकत, बायको माझं ऐकती.
तू नाही ऐकत बायकोच?
हम्म.
हा बघा म्हणजे तुझी इज्जत नाही का नवऱ्याच्या नजरेत.
हा तसा बैल भाडे नाही मी, समजला का? तू बैल भाडे तसं मी नाही.
बरोबर आहे.
ए, चाल रे, चाल.
ए तोंड सांभाळून बोल,
हा
नको नको
समजलं ना?
ए तू तर बोलू नको.
बघ कसा अंगावर येतो बघ कसा
ए, चल खाली. ए,
ए कुठं निघाला तू?
माकड तोंड आहे.
कुठे निघालो मी?
निघाला कुठं?
मा नाव जमीन करू दे मावली.
आम्ही कुठे निघू? हा कधी जमीन?
माल जमीन नाव करायचं मावली.
हा त्याची जमीन देऊन टाक.
हा, तू उद्या मेला गेला तर तुला दावा कोण घाली?
तो मरण ना तेव्हा बघता येईल, मी
घालतील लोक
हा नाही नाही.
घालीन दावा.
पण तुम्ही कोण आम्हाला बोलणार आहे?
लोक.
आम्ही गावातले माणसं आहे, शेजारी पाजारी आहे.
गावातले आम्ही शेजारी.
ए,
जावा पंचायत बसवा, जा पंचायत
हे चुकीचं करताय तुम्ही सगळे लोक.
मी
अरे तुला लय
बसवा.
गाडी नाही,
पंचायत बसायची गरज नाहीये,
बाय बाय.
गाडीत नाही जाऊ द्या,
ऐ!
हा जाऊ दे. नाही नाही गाडी पण नाही त्याला.
गाडी जाऊ देणार नाही.
हा हा
हा काय नाही, गाडी नाही पिढी.
गावी गाडी जाऊ देणार नाही.
हा मग
मी काय तुला लय पुळक आहे ना,
त्याची गाडी आहे
हा
तुला पुळक आहे ना, तुझ्या विचारले त्याला जमिनी.
कोणाला मी देईन,
आमच्या,
हम्म.
माझी इच्छा नाही, मी त्याला कायमचा सांभाळीन. ती नको सांगू मला तू.
हा सांभाळ सांभाळ.
पण आमच्या हिशाचे कसं काय देणार आहे आम्ही?
अरे पण तुझ्यासारखा नालायक महामादरचोत माणूस नाही बघितला मी.
मला नालायक म्हणजे काही म्हण काही म्हण, पण तिच्या याला तर एवढा एवढा फन देणार नाही.
हा अरे बायकोचा ऐकिया.
हम्म
हम्म.
हा का?
जमीन मानावर आहे.
नाही ते बसले ग,
जमीन तुझ्या नावावर आहे ना?
हा हा तुम्हाला काय करायचं करा.
ऐकते का मी म्हणते, ते बसले गप आणि असंच चालले तोंड.
हम्म हात द्या ना पैसे गेले त्या.
अ बाबूराव भाऊ आम्ही तुमच्या पाठीमागे आहे, बोला धडा धडा.
द्या मला जमीन द्या नाव करून.
हा
चाल शिरप्या चाल,
काही दुकान गिकान
काय
शिरप्या
टाकून द्या.
नाही आता भा- भाजीपालाच आहे ना, नावाला करून द्यायला.
चाल. ए तू मध्ये बोल नको.
ते
बघितलं कसा अंगावर येतोय.
हा हा हा
आपण बोलतोय ना, तुझ्या बायकोचं लय रे तोंड चरचर चालतंय.
ते काय वा हान हान
हाय, तू माझ्याशी बोल, माझ्याशी.
हा?
तुझी बायकोच लय चरचर करते, तू माग सरायला लागलायस.
हा?
हम्म
तुला तोंड नाही का बोलायला?
कळेल कळेल त्याला सांभाळल्यावर कळेल, समजलं ना?
ए चंपे चंपे आज झालं हागणाऱ्यापेक्षा भरणारा पावर जास्त झालाय.
हो तेच तर
होय,
तो आमचा मी पाहू ना आमचा भाव.
दलिंद्री लोक.
म्हणून त्याला बाहेर काढला सोय तू.
नाही रे, माय नाव जमीन कर, माय नाव जमीन कर.
हम्म?
चाल, तुला ठेवणार नाही आता मी.
हा. हा.
हा होणार नाही.
सुतळीचा तोडा तुला नाही तुला.
तू पण शिरपाय ना,
हा.
हा
गावात कसा राहतो ते पण मी बघतो आता.
हा
तुला
हा बघायचं आम्हाला,
चल
संध्याकाळी ना
चला चला
चल चला तुला
ग्रामपंचायत मध्ये घेतो जा.
बघायचं आम्हाला पण काय करायचं काय नाही.
काय करायचं?
काय लाजा सोडल्या त्या खरंच त्या लोकांना, गुलछात बी लाजा ठेवल्या नाहीये.
बाबूराव
हा
हा
तू काय काळजी करू नको. काय तुझं तुला आहे ना सगळं व्यवस्थित घेऊन देतो. आणि तो कसा गावात राहतो तो दोघं नवरा बायको ना ते पण बघतो. लय ती चरचर करते ना, तिचं तोंडच कसं बंद करायचंय ना ते आम्ही गा- गाव ठरवतो आता.
चालेल.
पहिले त्याच्या पोटात भाकर घाला आणि मग नंतर पाहू.
पोलीस पाटील सरपंच
चल त्याला गरम गरम दोन भाकरी करून दे आणि जेवून घे.
हा बाबूराव भाऊ चला जेवण करून घ्या तुम्ही, बाकीचं पाहिलं बाई नंतर.
चल बाबूराव घरी,
आणि काय टेन्शन घेऊ नका. हा
आम्ही आहे तुला.
मला झोपायला दोन गोदाड्या द्या.
आम्ही आहे तुमच्या संग. हा हा चालेल.
हा, चल चल तू घरी तरी चल पहिला.
हा चला घरी.
थंडी लय, थंडी लय.
हा, चल.